नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कल्याणी पाटील. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया तुरीचे बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, दोन जानेवारी दोन हजार पंचवीस तुरीच्या भावात प्रचंड म्हणजे वाढ झालेली आहे. तर मित्रांनो, काय आहेत तुरीचे नवीन भाव जे चांगल्या प्रमाणे वाढ झालेली आहे? तर शेतकरी मित्रांनो, शेवटपर्यंत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असणार तर एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा, कारण तुमचा एक लाईक एक सबस्क्राईब मला नवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा देते. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन जर मिळवायचं असेल तर तुम्ही प्ले स्टोअरवरून अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करू शकता, कारण अमृत पॅटर्न ॲपमध्ये प्रत्येक पिकाची माहिती सविस्तर स्वरूपात दिलेली आहे. तर अगदी शेवटपासून, सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत तर तुम्ही कोणत्याही पिकाची माहिती मिळवू शकता. तर अमृत पॅटर्न ॲप नक्कीच डाउनलोड करा. चला तर मित्रांनो, समोर आपण बघूया तुरीचे प्रचंड वाढलेले भाव कशा पद्धतीने आहेत ते आपण जाणून घेऊ. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण उदगीर येथील तुरीचे बाजारभाव जाणून घेऊया. तर उदगीर येथील तुरीचे बाजारभाव म्हणजेच प्रमाण आहे अकराशे क्विंटल, तर कमीत कमी दर आहे सात हजार दोनशे पन्नास क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे पाच क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार तीनशे साठ रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे उदगीर येथील तुरीचे बाजारभाव झाले. तसेच आपण पुढील बाजारभाव बघूया. तसेच मित्रांनो, भोकर येथील तुरीचे बाजारभाव आहेत, म्हणजे जे दर आहे ते म्हणजे प्रमाण एक क्विंटल, कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे एक्कावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे एक्कावन्न क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार आठशे एक्कावन्न रुपये क्विंटल. तर हे भोकर येथील दर आहेत. तसेच कारंजा येथील प्रमाण आहे दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर आहे पाच हजार आठशे पंच्याण्णव क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार आठशे क्विंटल.